श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, मकर संक्रांत हा सण आपल्या हिंदू धर्मातील प्रमुख सण मानला जातो. इंग्रजी कॅलेंडरनुसार या वर्षातील हा पहिला सण आहे. भारतात मकर संक्रांत हा सण वेगवेगळ्या नावाने तसेच वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी संक्रांत हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर बघा, महाराष्ट्रामध्ये आपण हा सण अगदी उत्सवामध्ये साजरा करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या चुका करणे टाळायच्या आहेत हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, पंचांगानुसार 15 जानेवारी सोमवारी या दिवशी 8:42 सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात आणि उत्तर दिशेला वक्र होतात. म्हणूनच या संक्रांतीच्या दिवसापासून देवांचे दिवसाची सुरुवात होते असे म्हटले जाते आणि त्याच दिवसापासून वसंत ऋतूला सुद्धा सुरुवात होते असे सुद्धा म्हटले जाते. त्याबरोबरच पौराणिक कथेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य देव आपले पुत्र शनिदेव यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी जातात. म्हणूनच हा दिवस सूर्य देवांना समर्पित केला जातो आणि या दिवशी सूर्यदेवांची विशेष पूजा केली जाते आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपायसुद्धा केले जातात. त्याचबरोबर बघा, या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामे करण्यास सक्त मनाई आहे. कारण असे म्हटले जाते की काही कामे केल्याने सूर्यदेव आपल्यावर नाराज होतात. तर ती कोणती कामे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर बघा, या दिवशी एकदम सात्विक आहार केला पाहिजे. तसेच या दिवशी चुकूनही तामसिक पदार्थ म्हणजेच मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये. त्याचबरोबर या दिवशी कुठल्याही प्रकारचे व्यसनसुद्धा करू नये. असे केल्याने सूर्यदेव नाराज होतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्या वागण्यात तसेच बोलण्यात संयम असायला हवा. या दिवशी कुणाशीही अपशब्द वापरू नये आणि भांडणे, कलह या प्रकारचे वातावरणसुद्धा असू नये. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवसापासून वसंत ऋतूला सुरुवात होते. तर या दिवसाला नैसर्गिक वातावरण अगदी आनंदाने भरून जाते. म्हणूनच बघा, या दिवशी चुकूनही झाडे तोडू नये किंवा झाडांना, वेलींना कुठल्याही प्रकारची हानी पोचवू नये. असे केल्याने सूर्यदेव आपल्यावर नाराज होतात आणि असे केल्याने आपल्या जीवनात बाधा येतात असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नये. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. आणि बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्याचबरोबर या दिवशी आंघोळ केल्याशिवाय अन्नग्रहणसुद्धा करू नये. असे केल्याने दारिद्र्यता येते.
संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. पण जर तुमच्याजवळ एखादी नदी किंवा तीर्थ असेल त्या ठिकाणी तुम्ही स्नान करू शकता आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून सुद्धा आंघोळ करू शकता. त्याचबरोबर बघा, संक्रांतीच्या दिवशी दरवाजात आलेल्या कोणत्याही व्यक्तीस रिकाम्या हाताने पाठवू नये. आपल्याला जितके होईल तितके दान अवश्य करावे, कारण या दिवशी दान करण्यालाही खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी सूर्यास्तानंतर जेवण करणे सुद्धा टाळले पाहिजे, कारण असे म्हटले जाते की जे सूर्यास्तानंतर जेवण करतात त्यांच्यावर सूर्यदेव नाराज होतात. तर बघा, जर आपण सूर्यदेवांचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा असे वाटत असेल तर या दिवशी सूर्यास्तानंतर भोजन करणे टाळावे आणि संध्याकाळी पूजा आराधना करावी. त्याचबरोबर बघा, या दिवशी गाई आणि म्हशीचे दूध काढणे सुद्धा टाळले पाहिजेत. तर बघा, असे मानले जाते की सूर्यदेव जर नाराज झाले तर आपल्या जीवनावर सूर्यग्रहाचा अशुभ परिणाम दिसून येतो आणि आपल्या आयुष्यात कुठल्याच गोष्टीत स्थिरता राहत नाही. सूर्यग्रह जर आपल्या राशीत कमजोर असेल तर आपल्याला मान सन्मानाची सुद्धा प्राप्ती होत नाही. म्हणून बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण व्हिडिओमध्ये पाहिलेल्या चुका टाळल्या पाहिजेत. असे केल्याने सूर्यदेव आपल्यावर नाराज होतात आणि त्यांचे भयंकर परिणाम आपल्या जीवनावर दिसून येतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.